नमस्कार मित्रांनो, मिशन स्वराज हा ध्रुव राठीचा व्हिडिओ आपण बघितलाच असेल. या व्हिडिओच्या माध्यमातून ध्रुव राठीने महाराष्ट्रातील सगळ्या पक्षांना एक चॅलेंज दिलेलं होतं. महाराष्ट्राचं स्वराज्य निर्मिती जर करायची असेल, छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असं स्वराज्य जर आपल्याला पुन्हा उभं करायचं असेल तर आपल्याला शेतकऱ्यांना सुविधा द्याव्या लागतील, आपल्याला स्थानिक व्यवसायांना बळकटीकरण करावं लागेल, आपल्याला रोजगार उपलब्ध करून द्यावा लागेल, आपल्याला स्वच्छ हवा आणि पाणी द्यावे लागेल, आपल्याला महिलांची आणि नागरिकांच्या सुरक्षिततेवरती लक्ष द्यावं लागेल. या प्रकारचा हा व्हिडिओ ध्रुव राठीने पोस्ट केलेला होता आणि महाराष्ट्रातील जो पण पक्ष हे चॅलेंज ॲक्सेप्ट करेल त्या पक्षाचा मी प्रचार करणार, त्या पक्षाचा मी कॅम्पेनिंग करणार, असंही ध्रुव राठीला आपण या व्हिडिओमध्ये म्हणताना बघितलेलं होतं. नेमकं काय घडलंय, हे चॅलेंज कोणी ॲक्सेप्ट केलंय आणि महाराष्ट्रामध्ये आता ध्रुव राठी कुणाचा प्रचार करणार, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच ध्रुव राठीनी नेमकं आपल्या व्हिडिओमध्ये मिशन स्वराज्यमध्ये काय म्हटलंय ते आधी आपण ऐकून घेऊया.
मिशन स्वराज, महाराष्ट्र को एक ऐसा राज्य बनाया जाए जिसका सपना छत्रपति शिवाजी महाराज देखा करते थे. पहला, किसानों के लिए training, soil testing, laboratory, seed banks, local markets. दूसरा, रेन वाटर हार्वेस्टिंग. तीसरा, फ्री क्वालिटी एजुकेशन. चौथा, फ्री क्वालिटी हेल्थ केअर. पांचवा, सफाई और शुद्ध हवा पानी. छठा, क्राइम से मुक्ति, सेफ्टी, सिक्योरिटी. और सातवां, लोकल उद्योगों को प्रमोट करते हुए सभी के लिए रोजगार.
एकूणच काय, या व्हिडिओमध्ये ध्रुव राठी आपल्याला सांगतोय की महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला स्वराज्य आणायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं स्वराज्य जर आपल्याला बनवायचं असेल तर आपल्याला शेतकऱ्यांना सुविधा द्यावं लागेल, शेतकऱ्यांना आपल्याला ट्रेनिंग द्यावं लागेल, शेतकऱ्यांना आपल्याला खतं मिळवून द्यावे लागतील, शेतकऱ्यांसाठी आपल्याला बियाणांच्या बँका उभ्या कराव्या लागतील, मातीचं परीक्षण करावं लागेल, तसंच आपल्याला पाणीचं संवर्धन करून पाण्याची पातळी वाढवावी लागेल, आपल्याला इथे महिलांना युवकांना रोजगार द्यावा लागेल, तसेच त्यांची सुरक्षा सुद्धा आपल्याला जोपावी लागेल. या सगळ्या बाबतींमध्ये ध्रुव राठी या व्हिडिओमध्ये बोलतोय आणि या व्हिडिओमध्ये बोलत असताना तो हे म्हणतोय की जर आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर राजकीय पक्षांना आपल्यासमोर झुकावं लागेल, राजकीय पक्षांना या गोष्टींवरती प्रचार करावा लागेल आणि हे चॅलेंज मी आज महाराष्ट्रातील सगळ्या पक्षांना देतोय. जो पक्ष माझं चॅलेंज स्वीकारेल त्या पक्षाचं आम्ही कॅम्पेनिंग करू, असंही ध्रुव राठी म्हणताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतोय. आणि नेमकं हेच हेरलंय आदित्य ठाकरे यांनी. आदित्य ठाकरे यांनी ट्विट करत हे चॅलेंज स्वीकारलंय. याचाच अर्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने एक पाऊल पुढे जात नवीन महाराष्ट्र निर्माण करण्याच्या दिशेने ध्रुव राठीचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे. नेमकं हे चॅलेंज स्वीकारताना आदित्य ठाकरे काय म्हणताय बघूया.
Mission Swaraj, exactly what we had embarked on as MVA and was stopped by this regime. Accepting the challenge not just because it's a challenge worth accepting, but also it is exactly what we seek to do and what our state needs. नेमकं आदित्य ठाकरे या ट्विटमधून म्हणतायत की हे चॅलेंज स्वीकारण्यासारखं आहे म्हणून आम्ही स्वीकारतोय, तर असं नाहीये, महाराष्ट्राची ही गरज आहे आणि नेमकं आम्हाला असाच महाराष्ट्र घडवायचा आहे, याबद्दल आदित्य ठाकरे बोलतायत. पुढे आदित्य ठाकरे म्हणतायत, चला महाराष्ट्र हे पण करून दाखवूया. शेतकऱ्यांसाठी ट्रेनिंग, माती परीक्षण, सीड बँक आणि लोकल मार्केट उपलब्ध करून देऊ. रेन वॉटर हार्वेस्टिंग करू, free quality education, free quality health care देऊ, स्वच्छ हवा आणि पाणी देऊ, सेफ्टी आणि सेक्युरिटी आपण प्रोव्हाइड करू आणि स्थानिक व्यवसायांना आपण बळकट करू आणि सगळ्यांना जॉब्स उपलब्ध करून देऊ. एकूणच काय, आदित्य ठाकरे यांनी ध्रुव राठी यांनी दिलेलं प्रत्येक चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि आपण महाराष्ट्र म्हणून आपण हे सगळं करायचं आहे असं आदित्य ठाकरे म्हणतायत. आता नक्कीच हे चॅलेंज स्वीकारल्यानंतर ध्रुव राठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा प्रचार करणार का? आणि जर ध्रुव राठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी शेवटच्या 2 दिवसात जरी महाराष्ट्राच्या या रणांगणात उतरला तरी सुद्धा या महाराष्ट्राचं वारं 180 डिग्रीनी पलटायला वेळ लागणार नाही. आधीच खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दल सहानुभूती या महाराष्ट्रामध्ये आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे एक चांगला चेहरा मुख्यमंत्री पदाचा म्हणून या महाराष्ट्रासमोर आलेला आहे आणि एकूणच भाजपच्या विरोधामध्ये, महायुतीच्या विरोधामध्ये चांगलंच वातावरण या महाराष्ट्रात तापलंय आणि नेमकी हीच गोष्ट हेरत आदित्य ठाकरेंनी हे चॅलेंज स्वीकारलंय. येणाऱ्या काळामध्ये 23 तारखेला आपल्याला कळेलच की महाराष्ट्र कसा बदल घडवतोय. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.